सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस. हुतात्मा साखर कारखान्याकडून दिवाळीनिमित्त ऊस बिल जमा. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहेर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, नागनाथ अण्णा नगर, वाळवे यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊस बिलाची रक्कम जमा करून त्यांची दिवाळी गोड केली आहे. शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी कारखान्याने गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता आलेल्या ऊसाला प्रति मे टन एकशे चार पॉईंट पंचवीस प्रमाणे बिल वितरित केलं. कारखान्याने एकूण पाच कोटी चोवीस लाख बावीस हजार चारशे बत्तीस इतकी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे. कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांनी सांगितलं की या हंगामात ऊसाला तीन हजार तीनशे आठ पॉईंट पंचवीस इतका ऊस दर असून कारखान्याने यापूर्वीच प्रति मे टन तीन हजार दोनशे चार प्रमाणे एकूण एकशे एकसष्ट कोटी अकरा लाख एकेचाळीस हजार रक्कम शेतकऱ्यांना अदा केली आहे. यंदा सहा लाख मे टन गाळपाचे उद्दिष्ट. माननीय वैभवकाका नायकवडी यांनी माहिती दिली की चालू वर्षी कारखान्याने सहा लाख मे टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवलं आहे. कारखान्यातील ओव्हरहॉलिंग आणि मेंटेनन्सची सर्व कामे पूर्ण झाली असून ऊस तोडणी आणि वाहतुकीचे करारही पूर्ण झाले आहेत. कारखाना पूर्ण क्षमतेने गळीत हंगाम घेण्यासाठी सज्ज झाला आहे. नायकवडी यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी कारखान्याकडून शुद्ध निरोगी बेणे, रोपवाटिका आणि ताग, धेंचा या हिरवळीच्या खतांचा पुरवठा केला जात असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदवलेला ऊस आपल्याच कारखान्यास गळीतासाठी देऊन आणि ऊस तोडणी वाहतूक यंत्रणेला सहकार्य करून कारखान्याचे उद्दिष्ट पूर्ण करावे असे आवाहन केलं आहे. दिवाळीच्या तोंडावर ऊस बिलाची रक्कम मिळाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक उपस्थित होते.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.